अयोध्येमध्ये राम मंदिरावर आज धर्मध्वजारोहण सोहळा. पंतप्रधानांच्या हस्ते मुख्य मंदिरावर होणार ध्वजारोहण. सरसंघचालकांसह सुमारे आठ हजार मान्यवरांची उपस्थिती. भाजपचे आज घर घर राम अभियान. मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरावर केसरी धर्मध्वज फडकवण्याचं आवाहन. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरक्षणाच्या मुद्द्यावर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. झेडपी आणि महापालिका निवडणुकांचं भवितव्य ठरणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नगर परिषदांच्या निवडणुकांची पाच जिल्ह्यामध्ये प्रचार सभा. विदर्भ आणि मराठवाड्याचा समावेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज पूर्व विदर्भामध्ये करणार प्रचार. Gondia, Bhandara, Chandrapur आणि Nagpur मध्ये सुद्धा प्रचार सभा. मतदार याद्यांमधील घोळ हा देशद्रोह, आदित्य ठाकरे यांचं टीकास्त्र. जर बदल केले नाही तर तुमच्या मनात पाप आहे हे सिद्ध होईल. याद्यांमध्ये बदल न झाल्यास रस्त्यावर उतरू, आदित्य ठाकरेंचा इशारा. ठाण्यामध्ये मुजोर परप्रांतीयाची राज ठाकरेंना शिवीगाळ. राज ठाकरे अविनाश जाधव यांना जीवे मारण्याची धमकी. तर घडल्या प्रकाराबाबत रिक्षाचालकानं पोलीस ठाण्यात उठाबशा काढत मागितली माफी. प्रकाश आंबेडकरांची आज संध्याकाळी शिवाजी पार्कमध्ये सभा. झेडपी आणि महापालिका निवडणुकीत कुणासोबत जाणार याची उत्सुकता. एक व्यक्ती आपल्यासोबत नाही याची जाणीव होते, काय चुकलं ते न्यायालय बघून घेईल. भर भाषणात माजी मंत्री धनंजय मुंडेंना गुंड वाल्मिक कराडची आठवण. तर आपल्याकडे संबंध नसतानाही एखादा माणूस पिचला जातो, पंकजा मुंडेंचं विधान. पत्नी डॉक्टर गौरी गर्जे आत्महत्या प्रकरणामध्ये अनंत गर्जेला गुरुवारपर्यंत पोलीस कोठडी. आम्हाला तपासात सहकार्य करायचं नसतं तर सरेंडर केलं नसतं, अनंत गर्जेच्या वकिलाचा युक्तिवाद. चेंबूरमधील कालीमाता मंदिरात कालीमातेला चक्क मदर मेरीचा पोशाख. देवीनं स्वप्नात येत मदर मेरीचं रूप देण्याची मागणी केल्याचा भटजीचा अजब दावा. भटजी रमेश योगेश्वरला दोन दिवसाची पोलीस कोठडी. राज्यामध्ये पाच हजार बिबटे असताना केंद्र सरकारकडून केवळ पाच बिबट्यांच्या नसबंदीला परवानगी. बिबट्यांच्या संख्येवर नियंत्रण आणायचं कसं, वनविभागापुढे प्रश्न.